Hi friends, welcome back to Trendy Fashionista. भारतीय संस्कृतीत साडी हा असा पोशाख आहे जो स्त्रियांचे सौंदर्य अधिक वाढवतो. साडीची एक वेगळीच ओळख आहे, जी कोणतीही आधुनिक ड्रेसेस तोडू शकत नाही. साड्यांमध्येही भरपूर पॅटर्न आहेत. कोणाला डिझायनर साड्या आवडतात, तर कोणाला सिल्क साड्या आवडतात, तर कोणाला कॉटन साड्या आवडतात. साड्यांमध्येही वेगवेगळे ट्रेंड पाहायला मिळतात. आजकाल सिल्कच्या साड्या, जरी वर्कच्या साड्या, आधुनिक पॅटर्नच्या साड्यांचा ट्रेंड सर्वाधिक पाहायला मिळतो. अशा साड्यांमध्ये भरपूर न्यू पॅटर्न आणि डिझाईन्स मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. लग्न समारंभ, कार्यक्रमात तर सिल्क साड्यांशिवाय लुक अपूर्णच वाटतो. तसेच महाराष्ट्रीयन कोणताही लग्न सोहळा असो, पैठणी, जरीकाठाच्या साडीशिवाय अपूर्णच वाटतो. तर मैत्रिणींनो, लग्न सोहळ्यासाठी, सणावारासाठी किंवा कोणत्याही कार्यक्रमासाठी नवीन सिल्कची साडी, डिझायनर साडी घेणार असाल तर सध्याच्या लेटेस्ट साड्यांचे कलेक्शन एकदा नक्की बघा. नंबर 1. सध्या अशा मोठ्या काठाच्या कांजीवरम साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी सॉफ्ट सिल्कमध्ये असून साड्यांमध्ये सर्वच कलर्स हे ब्राईट आणि आकर्षक आहेत. या साडीचा बॉर्डर रिच डिझाईन वर्कमध्ये असून या साडीतील कॉन्ट्रास्टिंग कलर कॉम्बिनेशन ही सुंदर आहे. या साडीचे खास आकर्षण म्हणजे साडीचा मोठा कॉन्ट्रास्ट आणि सुंदर काठ. संपूर्ण साडी नाजूक जरीबुट्टी वर्कमध्ये असून संपूर्ण साडी ही जरी वेविंगमध्ये येते. कांजीवरम साडीचा हा नवीन आणि लेटेस्ट पॅटर्न तुम्ही लग्न सोहळ्यासाठी नक्कीच खरेदी करू शकता. ही साडी हेवी आणि रिच जरी वर्कची असल्याने या साडीवर जास्त दागिने घालण्याची देखील गरज नाही. या साडीची किंमत ₹1850 आहे. नंबर 2. सध्या अशा चिनॉन साड्याही अधिक ट्रेंडमध्ये आहेत. या साड्या अतिशय मुलायम आणि सॉफ्ट स्मूथ आहेत. ही संपूर्ण साडी self embroidery cutwork border with gotapatti वर्कमध्ये असून संपूर्ण साडीवर फ्लॉवर फॉईल प्रिंट लहरिया पॅटर्नमध्ये येते. ही साडी लहरिया पॅटर्नमध्ये असल्याने अधिक मॉडर्न आणि स्टायलिश वाटते. या साडीवर सुंदर डिझायनर कॉन्ट्रास्ट एम्ब्रॉयडरी वर्कचा ब्लाऊज पीसही दिलेला आहे, जो साडीला अगदी ग्लॅमरस लुक देईल. ही फॅन्सी साडी तुम्ही कोणत्याही स्पेशल ऑकेजनसाठी ट्राय करू शकता. ही साडी नेसल्यावर खूपच ट्रेंडी आणि हाय क्लास दिसते. या साडीची किंमत ₹1230 आहे. नंबर 3. सध्या लेटेस्ट साड्यांमध्ये अशा सॉफ्ट टिश्यू सिल्क साड्याही अधिक फॅशनमध्ये आहेत. या साडीवर नाजूक बुट्टीचे डिझाईन वर्क असून साडीचा बॉर्डर गोल्डन जरी वर्कचा आहे. या साड्यांचे सौंदर्य खुलवण्यासाठी या साडीवर हेवी एम्ब्रॉयडरी वर्कचा रेडी टू वेअर ब्लाऊज दिलेला आहे. या साड्या टिश्यू सिल्कमध्ये असल्याने या साड्या एक वेगळी शाईन आणि चकाकी देतात. ब्रिडल त्यांच्या लग्नाच्या बस्त्यात देखील या पॅटर्नची साडी ॲड करू शकतात. शिवाय या साड्यांवरील ब्लाऊज तुम्हाला तुमच्या अनेक काठपदर, पैठणी साड्यावर कॉन्ट्रास्ट मॅच करून देखील घालता येतो. या साडीची किंमत ₹1199 आहे. नंबर 4. अनेकींना कार्यक्रमांमध्ये कधीकधी सिम्पल, क्लासिक, ट्रेंडी पॅटर्नच्या साड्या नेसायला फार आवडतात. अशा वेळी तुम्ही हेवी क्रोशेट नेट ऑर्गेन्झा हा साडीचा लेटेस्ट आणि फॅन्सी पॅटर्न ट्राय करू शकता. या साड्या समर फ्रेंडली आणि लाईट वेट आहेत. हेवी लेस वर्क आणि मल्टी कलर थ्रेड क्रोशेट वर्कची ही साडी कोणत्याही ऑकेजनसाठी बेस्ट आहे. या साडीमध्ये सर्वच ट्रेंडिंग पेस्टल कलर्स आहेत. ही साडी सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांपैकी एक आहे. या साडीची किंमत ₹1499 आहे.
नंबर 5. सध्या सिल्क साड्यांचाही ट्रेंड खूप जास्त आहे. सध्याच्या लेटेस्ट सिल्क साड्यांमध्ये अशा बांधणी पैठणी साड्याही अधिक फॅशनमध्ये आहेत. ही साडी सॉफ्ट सिल्कची असून फुल वेविंग डिझाईनची आहे. मोराचे रिच वर्क साडीच्या पदरावर करण्यात आले असून साडीचा बॉर्डर ही रिच जरी वर्कच आहे. पैठणीमध्ये तेच तेच पॅटर्न पाहून कंटाळा आला असेल तर थोडा वेगळा पॅटर्न हा तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. बांधणी प्रिंटेड साड्या या तर अनेकींच्या फेवरेट आहेत आणि पैठणीमध्ये बांधणी प्रिंट म्हटल्यावर अप्रतिम कॉम्बिनेशन. या साड्या तुम्ही सणावारात, कार्यक्रमांमध्ये नेसण्यासाठी नक्कीच ट्राय करू शकता. या साडीची किंमत 1550 रुपये आहे. नंबर 6. जर तुम्हाला थोडे ट्रॅडिशनल टचअपची, आधुनिक पॅटर्नची अशी साडी हवी असेल तर ही पहा जॉर्जेटची सुंदर साडी. विस्कोस जॉर्जेटच्या अशा साड्या नेसणे महिला अधिक पसंत करत आहेत आणि अशा साड्या सध्या खूप ट्रेंडमध्ये देखील आहेत. या साड्या आरामदायी असून हलक्या फुलक्या फॅब्रिकमध्ये जरी डिझाईन वर्कमध्ये येतात. या संपूर्ण साडीवर झिगझॅग जरी डिझाईन असून साडीचा पदर रिच वर्कचा आहे. या साडीवर ब्लाऊज ही फॅन्सी पॅटर्नचा देण्यात आला आहे. काठपदर साडीला पर्याय म्हणून तुम्ही अशा विस्को जॉर्जेटच्या लेटेस्ट साड्या नक्कीच ट्राय करू शकता. या साडीची किंमत 1250 रुपये आहे. तसेच मैत्रिणींनो, ज्वेलरीमध्ये सध्या चांदीचे इयरिंग्स घालण्याची फॅशन देखील खूपच ट्रेंडिंग आहे. असे कानातले अगदी कोणत्याही आउटफिटवर सहज मॅच होतात. अगदी वेस्टर्न आउटफिटवरही तुम्ही असे कानातले घालू शकता. खूपच रॉयल, एलिगंट आणि ट्रेंडी वाटतात. चांदीच्या कानातल्यांचा हा व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्की पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करणे. असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.